राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये Santosh Deshmukh, संतोषांना देशमुख ह्या सरपंचाची जी हत्या झालेली आहे ती हत्या कशा प्रकारे झाली, त्या हत्येचा मास्टर माइंड कोण आहे, कोणावरती आरोप झाले, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा काय रोल आहे आणि त्या हत्येच्या पाठीमागे खंडणीचा विषय आहे का, की त्या कुठली तरी कंपनी आहे, त्या पवनचक्कीची कंपनी, त्या कंपनीचा काय रोल आहे आणि dhananjay munde आणि यांचे जवळचे असणारे walmik karad यांचा थेट कनेक्शन आहे का, ह्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. शेवटला मी माझं स्वतःचं मत देखील सांगणार आहे की 15 वर्ष गावची सेवा करणाऱ्या सरपंचाला अशा प्रकारे निर्दयीपणे मारलं जातं. इतक्या निर्दयीपणे आणि इतक्या वाईट क्रूरतेने मारले की त्यांचा फोटो देखील कोणाला बघवत नाही, इतक्या वाईट पद्धतीनं त्यांना मारले. Santosh Deshmukh आणि त्यांचे बंधू हे दोघंजण एका गाडीतून जात होते. टोलनाक्याच्या समोरच्या साईडला एका ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ गाडीने त्यांची गाडी अडवली. गाडीतून 4, 5, 6 लोक उतरली. Santosh देशमुखांना गाडीतून ओढून पहिल्यांदा काच फोडली दरवाजाची, त्याच्यानंतर गाडीतून ओढून त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढत त्यांना मारहाण करत स्कॉर्पिओपर्यंत त्यांना ओढत नेलं. त्यांचा गाडीमध्ये टाकून त्यांना तिथून गाडी निघून गेली. काही वेळानंतर, काही थोडक्यात अंतरावरती काही वेळानंतर कळलं की Santosh Deshmukh यांची निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आणि ही हत्या एवढी निर्दयीपणे केलेली होती की गावकरी सांगतात किंवा ज्यांनी ज्यांनी तो फोटो बघितला आहे त्यांच्या बॉडीचा, ते फोटो देखील कोणाला बघवत नाही, बघू शकत नाहीत, एवढ्या निर्दयीपणे हत्या केलेली आहे. पण खरंच 15 वर्ष गावची सेवा करणाऱ्या एका साध्या सरळ मार्गाने चालणाऱ्या सरपंचाला एवढ्या निर्दयीपणे का मारलं आणि कोणी मारलं? ह्या प्रकरणामध्ये sudarshan ghule, प्रतीक घुले हे दोन मेन आरोपी आहेत, मुख्य आरोपी असं Santosh Deshmukh यांच्या बंधूंनी सांगितलं. तर या गोष्टीचा walmik karad यांच्याशी थेट संबंध आहे असं देखील या केसमध्ये आपल्याला दिसते. कसं ते आपण पुढं सविस्तर बघूया. वाद होता त्याच गावामध्ये असणाऱ्या ती एक कंपनी, पवनचक्कीची कंपनी, त्या कंपनीचं कार्यालय आणि त्या कंपनीच्या वॉचमॅन म्हणून त्याच गावातला एक तरुण होता. त्या तरुणाला धक्काबुक्की झाली म्हणून त्या ठिकाणी Santosh Deshmukh गेले होते आणि गेल्यानंतर भांडण तिथे चालले होते कुठल्या तरी वादावरनं, ते मिटवण्याचं काम Santosh Deshmukh यांनी केलं होतं. त्या ठिकाणी थोडी धक्काबुक्की झालेली, थोडी मारहाणी देखील Santosh Deshmukh यांना झाली आणि Santosh Deshmukh यांच्याकडनं थोडीफार धक्काबुक्की देखील झालेली असं आपल्याला Santosh देशमुखांच्या भावांनी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय.
त्याच्यानंतर तो राग मनात धरून दुसऱ्या दिवशी Santosh Deshmukhची हत्या एवढ्या निर्दयीपणे करणे, मला वाटतं की हे मूळ एकच कारण नसावं की रात्रीच्या दिवशी भांडण सोडवल्याचा राग मनात धरून अशा निर्दयीपणे त्याची हत्या करणं. हा विषय काहीतरी वेगळा आहे. आपण थोडं पाठीमागे जाऊया. ज्यावेळेला मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सुरू होता, मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाला बसल्यानंतर मराठा आरक्षणाला ज्यावेळेला राजकीय किनार लागली, ज्यावेळेला शरद पवार राजकीय नेते भेटीगाठी करायला लागले आणि त्यावेळेला मनोज जरांगे पाटलांकडून एखाद्याची बाजू घेणं, एखाद्याची बाजू नाही घेणं, ह्याच्यामुळं लोकांना कुठेतरी समजायला लागलं की ह्या आंदोलनाला राजकीय किनार लागलेले, राजकीय रंग लागलेला आहे. आणि ह्याच्यानंतर काय झालं की मराठा समाज आणि OBC समाज ह्या दोन्हीमध्ये फाळी निर्माण झाली आणि ह्या गोष्टीला खतपाणी सगळ्यांनीच घातलं, राजकीय असतील, मीडिया असेल, सगळ्याच गोष्टींनी खतपाणी घातलं आणि ती खतपाणी एवढं वाढत गेलं की तुम्हाला आणि आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये बघायला मिळत असेल. आजकाल गावामध्ये एक जर असं वाटत असेल की हा मराठा समाजाचा आहे, हा OBC समाजाचा आहे, हा ह्या समाजाचा आहे, त्या समाजाचा आहे, तर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे. इतक्यापर्यंत ही फाळी निर्माण झालेली. आणि त्याच पिरियडमध्ये लोकसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बरेच उमेदवारांना फटका बसला. त्यामध्ये पंकजा मुंडे यांचा देखील नंबर होता. प्रीतमताई मुंडे ह्या तिथल्या खासदार होत्या, परंतु त्यांचं तिकीट नाकारून यावेळेला पंकजा मुंडे यांना खासदारकीचं तिकीट दिलं होतं. आणि मनोज जरांगे यांनी सांगितलेलं की या आमदाराला पाडा, त्या आमदाराला पाडा, ह्याला पाडा, त्याला पाडा. ह्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये पंकजाताई मुंडेंचा पराभव झाला. आणि या पराभवानंतर पंकजा मुंडे एका सभेमध्ये म्हणा किंवा स्टेजवरून त्यांनी एक वाक्य बोललं होतं की आपल्या कोयत्यांना धार लावून ठेवा, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याची गरज लागणार आहे. आणि ह्या सभेमध्ये जे आता Santosh Deshmukh यांच्या हत्येची सूत्र म्हणा किंवा हत्येबद्दल जबाबदार नाव समोर येते ते म्हणजे walmik karad, धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे आहेत. ते walmik karad पंकजा मुंडेंच्या या ज्यावेळेला पंकजा मुंडेंनी हे वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या वेळेला walmik karad तिथं उपस्थित होते. आता walmik karad आणि Santosh Deshmukh यांचं कसं काय कनेक्शन आहे, तर ज्या कंपनीच्या भांडणामध्ये Santosh Deshmukh ते भांडण मिटवण्यासाठी गेले होते त्या कंपनीची sudarshan ghule, आणखी एक चाटे म्हणून आहेत आणि आणखी एक आहेत, त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. 2 करोड रुपये खंडणी मागितलेली की ते आम्हाला खंडणी द्या म्हणून. तो आधीचा गुन्हा होता, कंपनीने दाखल केलेला आहे त्या पवनचक्की कंपनीने. आणि त्या कंपनीचं भांडण मिटवण्यासाठी Santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले होते आणि हा एक कारण दिलं जातं आहे. परंतु जे OBC समाज आणि मराठा समाजामध्ये गेल्या बऱ्याच काळापासून मोस्टली आपलं परळी, beed, जालना ह्या साईडला जे काही अंतर्गत वाद पेटलेले आहेत, ह्या वादातून ही हत्या झाल्याची दाट शंका येते. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गावागावांमध्ये ह्या समाजामध्ये जे विष पेरलं गेलेलं आहे हे खूप लांबपर्यंत गेलेलं आहे.
आता त्यांच्या पाठीमागे त्यांचे बंधू आहेत, Santosh Deshmukh यांचे भाऊ आहेत, आई आहेत, पत्नी आहे. ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्या संतोषला ज्या प्रकारे संपवलं असंच आमच्या बारक्या छोट्याला जर संपवलं, बारक्या भावाला जर संपवलं तर आम्ही सगळ्यांनी कोणाकडे बघायचं? त्याच्यामुळे त्यांनी सुरक्षेसाठी मागणी केलेली आहे सरकारकडे की आमच्या परिवाराला सुरक्षा देण्यात यावी. आणि त्यांनी आणखी एक आरोप केला आहे की ज्यावेळेला Santosh Deshmukh यांची हत्या झाली त्यावेळेला पोलीस गुन्हा नोंद करून घेत नव्हते आणि आत्ता देखील 6 आरोपींपैकी 3 आरोपी ह्यांना अटक झालेली, 3 ते 4 आरोपींना अटक झालेली. त्याच्यामध्ये प्रतीक घुलेंना देखील पुण्यामधून अटक केल्याचं समजते. आणखी 2 ते 3 मोठे आरोपी जे मुख्य आरोपी आहेत यांना पोलिसांनी अजून अटक केलेली नाही आहे. ज्या पोलिसांनी म्हणजे आपल्या महाराष्ट्र पोलीस असेल, मुंबई पोलीस असेल, सलाम आहे सगळ्यांना. हे जर आपल्या जातीवर आले ना, हे एका रात्रीत दाऊदला पण घेऊन येऊ शकतात, एवढी ताकद आहे यांच्यामध्ये. फक्त आणि फक्त हात यांचे दगडाखाली अडकलेले आहेत. मग हे दगडाखाली हात कोणाचे आहेत? वरती दगड ठेवलेला हा दगड कोणाचा आहे? आणि परळी आणि beed या ठिकाणी कोणाचं जास्त वर्चस्व आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं समाज माध्यमांवरती देखील वाल्मिकी कराड यांच्यावरती आरोप केला जातोय की हे सगळं घडवण्यापाठीमागे वाल्मिकी कराड यांचा हात आहे. कारण त्या कंपनीला 2 करोड रुपयाची खंडणी मागण्यासाठी वाल्मिकी कराड यांनी फोन केला होता, अशी तक्रार दाखल केली कंपनीच्या त्या इंजिनियरनी, ज्या इंजिनियरला 2 करोड रुपये मागण्यासाठी फोन केलेला वाल्मिकी कराड यांनी. आणि असं बोललं जाते की ही हत्या त्याच खंडणीच्या मुद्द्यावरनं झालेली. पण विषय परत पुन्हा एकदा येतो की Santosh Deshmukh आहेत ना, ते कंपनीचे ओनर होते ना, ते कंपनी चालवत होते ना, कंपनीचं त्यांच्याकडे काय कुठलं कॉन्ट्रॅक्ट होतं. खंडणी कंपनीची होती आणि संबंधित व्यक्तीची होती. खंडणी मागणं हा तर खरं तर गुन्हा आहे. पोलीस प्रशासन काय करतंय त्यावेळेला मला माहीत नाही. खरं तर अशा वेळेला पोलीस प्रशासनाने काय करायला पाहिजे हे सांगायची नवीन गरज नाही. परंतु खंडणीचा विषय कंपनीचा आणि संबंधित मागणाऱ्या व्यक्तीचा आहे, याच्यामध्ये त्या गावच्या सरपंचाची काय दोष आहे? ह्याचा अर्थ नक्कीच खोलात जाऊन चौकशीची गरज आहे आणि पोलिसांनी क्रिस्टल क्लिअर होऊन इन्व्हेस्टिगेशन करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून ही खंडणीचा केस असू शकत नाही. खंडणीची गुन्हा हा आणि मर्डर हा असू शकत नाही. खंडणीचा गुन्हा असेल तर एवढा निर्दयीपणे मारू शकत नाहीत. हा जुना वाद आहे कुठला तरी आणि हे रागाच्या वैमनस्यातून हा केलेला हत्या आहे. तर एवढी निर्दयीपणे हत्या करणं खंडणीतून होऊ शकत नाही. मित्रांनो, वाल्मिकी कराड यांचं नाव ओवलं जाते. वाल्मिकी कराड यांचं ह्याच्या आधी काय Santosh Deshmukh यांच्यासोबत कनेक्शन होते का, किंवा परळीचे जे आमदार आहेत आता माजी मंत्री dhananjay munde यांचं आणि walmik karad यांचे बरेचसे फोटो आपल्याला बघायला मिळतात एकत्र. त्यामुळं dhananjay munde आणि walmik karad यांचं काय कनेक्शन आहे का आणि Santosh Deshmukh मर्डरमध्ये dhananjay mundeंचं काय कनेक्शन आहे का, हे सगळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला लागेल. आणि खरं तर पोलिसांवर दबाव नसेल तर पोलिसांनी ह्या गोष्टीमध्ये सखोल चौकशी करायला पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टीचा खुलासा होऊ शकतो. आता याच्यामध्ये बरेच मुद्दे आहेत. आपले अंबादास दानवे काय बोलले, संदीप क्षीरसागर यांनी तर डायरेक्ट आरोप केला आहे की या ठिकाणी जे वाल्मिकी आहेत, walmik karad ह्यांच्यावरती त्यांनी सरळ आरोप केला आहे की या हत्येमध्ये त्यांचा हात आहे. सोशल मीडियावरती देखील असे बऱ्याच लोकांकडून बोललं जातं की walmik कराडांना मुख्य आरोपी म्हणून त्यांच्यामध्ये ॲड करा FIRमध्ये. परंतु पोलिसांनी अजून आरोपींना अटक केली नाही. एवढी गंभीर विषय असताना ती तो कुठेतरी वाईट वाटतं आणि ती कुठली तरी म्हणजे असं वाटतं की कुणाचा तरी दबाव आहे नक्की त्या गोष्टींवरती, जेणेकरून जे जवळचे आपले चेले आहेत त्या चेल्यांवरती कुणी कारवाई करू नये. नक्की याचं सखोल चौकशी करायलाच पाहिजे आपल्याला. पोलीस देखील करतील, आपण देखील ह्या गोष्टीकडे, ह्या विषयाकडे लक्ष देऊन आहोत. येणाऱ्या काळामध्ये काय अपडेट येते, अपडेट घेऊन आपण तुमच्यासमोर येऊ. त्यासाठी चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि beed ह्या भागातला आपला जर कोण मित्र असेल त्या मित्राला नक्की पाठवा. जय शिवराय, जय मल्हार.